ओवैसी यांच्या विरोधात शिंदेंची निदर्शने. लोकसभेत शपथ घेताना एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी संविधानाचा अपमान केला असा आरोप करीत शिंदेसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन केले. एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी लोकसभेत शपथ घेताना जय भीम, जय भीम, जय तेलंगणा अशा घोषणा देताना पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ घोषणा दिली. या घोषणेचा निषेध करण्यासाठी शिंदेसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे आणि पदाधिकारी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमले. एका डिजिटल फलकावर ओवैसी यांच्या निषेधाचा मजकूर होता. हा फलक घेऊन कार्यकर्त्यांनी निदर्शने केले. अमोल शिंदे म्हणाले, ओवैसी यांच्याकडून वादग्रस्त वक्तव्य केलं जातात. त्यांनी पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ करून आपल्या देशाचा अपमान केला आहे. त्यांचे सदस्यत्व रद्द करण्यात यावे. यावेळी संजय सरवदे, तुकाराम मस्के, राजकुमार शिंदे, मनीष नलवाडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.